आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर लातूर पोलिसांनी शहर आणि जिल्ह्यातील संभाव्य धोके आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात आज पंचवीस ऑगस्ट रोजी लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रूट मार्च काढण्यात आला. सुरक्षित लातूर उपक्रमाअंतर्गत आयोजित रूट मार्चद्वारे पोलिसांचा उद्देश गणेशोत्सवात आणि ईद ए मिलादुन्नबीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, लातूर पोलिसांची सज्जता दर्शवणे आणि नागरिकांना शांततापूर्ण तसेच सुरक्षित वातावरणात उत्सव साजरा करता यावा हे सुनिश्चित करणे हा असून गणेशोत्सवाच्या काळात सार्वजनिक ठिकाणी होणारी गर्दी आणि उत्साह यावर लक्ष ठेवून शांतता तसेच सुव्यवस्था राखून संभाव्य गुन्हेगारी किंवा अनुचित घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी तसेच तात्काळ कारवाई करण्यासाठी पोलिसांची सज्जता दर्शवून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवणे आणि गणेशोत्सवाच्या तसेच आगामी ईद ए मिलादुन्नबीचा आनंद सुरक्षितपणे घेता यावा हा यामागचा उद्देश आहे. लातूर पोलिसांकडून सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात येते की गणेश मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासारख्या सुरक्षा उपायांना प्रोत्साहन द्यावे, जेणेकरून कोणत्याही घटनेची वेळेस दखल घेतली जाईल. तसेच हा रूट मार्च लातूर पोलिसांच्या आपले लातूर सुरक्षित लातूर या मोठ्या उपक्रमाचा एक भाग असून ज्याचा उद्देश शहरातील आगामी सण उत्सव सुरक्षित आणि निर्विघ्नपणे पार पडावे हा आहे. या उपक्रमांतर्गत लातूर पोलिसांकडून गणेश मंडळांनाही सुरक्षा नियमांचं पालन करण्यासाठी तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. सदर रूट मार्चमध्ये जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.